तर आता बघा किती छान दिसायला लागले हे आपलं. की काही वेळेस ना काही मुलांना वाटाणा आवडत नाही, काही मुलांना श्रावणी घेवडा आवडत नाही. तर अशा वेळेस तुम्ही जर असं ग्रे काल सगळ्यात जास्ती वाईट तर याच झाडाचं वाटलं होतं.
अशी जर भाजी तुम्ही बनवलात ना तर तुमच्या मुलांच्या डब्यातला चपातीचा एक घाससुद्धा रिटर्न येणार नाही, एवढी गॅरंटी आहे. कारण प्रत्येक मुलांच्या आवडीचा बटाटा हा तर असतोच. आता बघा कढईमध्ये एक पोहे खाण्याचे चार चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं ना की त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. आणि जेव्हा कधी आपण फोडणीत जिरे मोहरी टाकतो ना तर ती छान तडतडली पाहिजे बरं का. आणि छान तडतडली की त्याच्यानंतर कांदा टाकला मीडियम साईजचा एक. आणि तुम्ही समोर बघितलंच असेल की कांदा किती छान सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतला आहे. त्यानंतर ना मुठभर श्रावणी शेंग किंवा श्रावणी घेवडा जो बिर्याणीमध्ये वगैरे असतो तो होता माझ्याकडं, आणि एक मुठभर ओला वाटाणासुद्धा होतो. बऱ्याच मुलांना बघा हा श्रावणी घेवडा आहे ना तर तो आवडत नाही. तर ह्याची शहरामध्ये ना बऱ्याच ठिकाणी स्पेशल आपण जशी गवारीची भाजी बनवतो ना तशी ह्या श्रावणी घेवड्याची गवारीसारखी भाजी पण बनवतात. पण आमच्या भागामध्ये शक्यतो बिर्याणीमध्ये वगैरेच वापरलेला दिसतो, पण बऱ्याच पनीरच्या वगैरे भाजीमध्ये ना हा टाकल्यानंतर छान लागतो खाण्यासाठी. तर मग काय केलं की जे तुम्हाला दाखवलं तो वाटाणा श्रावणी घेवडा नीट केलेला बारीक तुकडे करून घेतलेला तो तेलामध्ये साधारणतः दोन ते तीन मिनटं कांदा परतल्यानंतर परतून घेतला. त्यानंतर माझं रेग्युलरचं जे वाटण करून ठेवलेलं असतं ना की ज्या वाटणापासून मी पनीरच्या टिक्क्यांच्या भाज्या किंवा ग्रेव्हीवाल्या कोणत्याही भाज्या किंवा बटाटा वांगं या पातळ रस्सा भाज्या, एकच वाटण आहे परंतु खूप छान आहे. सगळ्या भाज्यांमध्ये तुम्हाला वाटेल की सगळ्या भाज्यांना टेस्ट एकसारखीच येत असेल, असं काही नाही. आपण नंतर थोडंसं ॲडिशनल ज्या भाजीला टेस्टनुसार काही लागतं ते ॲड केलं की टेस्ट वेगळीच येते. तर ते वाटण त्या तेलामध्ये टाकलं आणि हे वाटण आहे ना ऑलरेडी परतून घेतलेलं असतं, त्यामुळे जास्त वेळ तेल तेलात आपल्याला परतावं लागत नाही. तर याच्यामध्ये आता मी काय केलं, घरगुती काळं तिखट आहे ना ते एक चमचा टाकून घेतलं आणि एक अर्धा चमचा हळद टाकली. बटाट्याच्या भाजीबरोबर ना थोडीशी हळद जास्त असेल ना तर छान लागते खाण्यासाठी. आणि त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं चवीनुसार. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करा ह्याच्यामध्ये. आणि आत्ता जो मी बटाटा टाकला आहे ना तो उकडला आहे अगोदर मी छान असा, आणि उकडून मग त्याची सालं काढून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि बटाट्याची भाजी ही माझ्या मते लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याचीच फेवरेट असते. आणि सगळं हे जे टाकल्यानंतर दोन ते तीन मिनटं छान परतून घेतलं तेलामध्ये, जेणेकरून जे मसाले वगैरे सगळं आहे ना त्याचं छान कोटिंग होईल आणि आपल्या बटाट्यामध्ये आतपर्यंत शिरेल. आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि त्यानंतर दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, जेणेकरून आपली भाजीची जी कुकिंग प्रोसिजर आहे ती थांबणार नाही. त्यासाठी शक्यतो कोणत्याही पातळ किंवा अशा ग्रेव्हीवाल्या भाज्या करत असाल ना त्यावेळेस कोमट पाणीच वापरायचं.
ही भाजी आता आपल्याला दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे.
मस्त अशी भाजी बघा, ही श्रावणी घेवडा, ओला वाटाणा आणि बटाट्याची छान अशी थोडी सरभरीत अशी भाजी तयार झाली. जर असं होतं की काही वेळेस ना काही मुलांना वाटाणा आवडत नाही, काही मुलांना श्रावणी घेवडा आवडत नाही, तर अशा वेळेस तुम्ही जर असं ग्रेव्हीमध्ये त्या भाज्या टाकल्या ना तर मुलं अगदी डब्याला आवडीनं खातात आणि खाताना पण असं कोरडी भाजी जास्त कोरडी वाटत नाही किंवा तोटरे बसत नाहीत. त्यामुळे ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. हे बघा किती छान रस्सेदार एकदम मस्त अशी आपली ही आजची आलू मटर म्हणू शकता, छान अशी भाजी झाली.
भाजी तर बनवून झाली, रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल अशी अपेक्षा करते. आणि त्यानंतर बघा, तुम्ही जर पाच सहा महिन्यापूर्वी जर व्हिडिओ माझे रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की मी अशा हँगिंगच्या सहा कुंड्या आणल्या होत्या आणि काही कारणास्तव ते पेंडिंग पडतच राहिलं आणि आज मनावर घेतलं होतं कसल्याही परिस्थितीत ते काम पूर्ण करायचे. त्याच्यासाठी बघा काळी माती आणली बाहेरून उकरून आणि शेणखत आणायचं विसरलं होतं, तर आता शेजारीच गोटा झालाय, तर त्या गोट्यातून असं म्हशीचं ओलंच शेणखत होतं ते घेऊन आलते. आणि ही जी कुंडी इथली माती आहे ना, तर काळी माती घेतली आणि त्याच्यामध्ये विकतचं जे कोकोपीट मिळतं ते कोकोपीट पीठ त्याच्यामध्ये मी ॲड केलं आहे, जेणेकरून कुंडीतली माती आहे ना आपल्याला जितकी भुसभुशीत आणि जितकी पौष्टिक बनवता येईल ना तेवढी बनवायची. आणि त्याच्यामध्ये हे एक मला रोपं आणायला गेल्यानंतर कंपोस्ट किंवा काहीतरी दिलतं तर ते टाकले मी, नंतर तुम्हाला नाव आठवलं तर नक्की सांगेन. आणि ही जी आत्ता मी पुडी पुडीतली थोडीशी पावडर टाकलेली तुम्ही बघितली ना, तर इथं आल्यापासून काय होतं की लाल मुंग्या खूप आहेत इथं, त्यामुळे त्या झाडा झाडांना जगूच देत नाहीत आणि झाडाची मुळं आतून खातात, वरती झाड जळल्यानंतरच समजते. त्यामुळे ह्यावेळेस मला माती बनवताना अगदी जितकी चांगली बनवायची ना तेवढी बनवायची होती, म्हणून मी भरपूर असं शेणखत, कंपोस्ट, नंतर ते जी काही फंगस वगैरे लागू नये म्हणून जी पावडरची पुडी दाखवली ती सगळं असं ॲड केलं आणि ते सगळं मिक्स करून या कुंड्यांमध्ये भरून घेत आहे. आणि हे जे हँगिंगचं मला याचं नाव माहिती नाही आहे बरं का, तर माझ्याकडं होतं, त्याचं पुढं काय झालं ते तुम्हाला लास्टला बघायलाच मिळेल. एवढं सगळं ते तुटून निघालेलं आहे आणि त्या कुंडीच्या बाबतीत काय घडलं ते पुढं मी सांगेनच. तर अशा हा दोन कुंड्या तर तयार करून झाल्या, ऑलरेडी एक तयार करून झालती, पाच कुंड्या शिल्लक राहिल्या होत्या. आणि कुंडीत कोणत्याही मोठ्या छोट्या तुम्ही रोप लावा, अशी त्याच्यातली माती बनवायची की त्याच्यामध्ये पाणी असं राहिलं नाही पाहिजे. एक्स्ट्रा पाणी जर झालं झालं ना तर ते वाहून गेलं पाहिजे. तर आता ह्या हँगिंगच्या ज्या कुंड्या होत्या ना त्याला बुडाशी होल नव्हतं, तर त्याला मी होल पण करून घेतले. आता माझ्याकडे पाच कुंड्यातमध्ये मी रोप लावणार आहे.
तर त्याच्यामध्ये एका कुंडीमध्ये ही जी पिवळी कुंडी आहे ना त्याच्यामध्ये मी गुलाबी रंगाचं ऑफिस टाईम लावत आहे. माझ्याकडे ऑफिस टाईमचे दोन प्रकार आहेत, एक पिवळ्या रंगाचं आणि एक गुलाबी रंगाचं आहे. तर कुंडी पिवळी आहे म्हणून मी याच्यामध्ये गुलाबी रंगाचं ऑफिस टाईम लावते आहे, जेणेकरून पिवळा आणि गुलाबी याचं कॉम्बिनेशन छान दिसेल. तोपर्यंत तिकडून आहो आले जेवणासाठी. एक दीडचं टायमिंग होतं, एक दीडचं नाही थोडा जास्तच वेळ झाला होता काल त्यांना जेवणासाठी येण्यासाठी. मग मी काम करते हे बघून ते म्हटले राहू देत, मी घेतो हाताने जेवायला. मग त्यांनी आज हाताने जेवायला घेतलं. आणि नंतर बघा जे गुलाबी ऑफिस टाईम लावून झालं तर जिथं मी आता आणायला गेली आहे तिथं आहे आपलं पिवळ्या रंगाचा ऑफिस टाईम. आणि आता जी समोरची हिरवी कुंडी दिसतीये ना त्याच्यामध्ये मी लावणार आहे पिवळ्या रंगाचं ऑफिस टाईम, जेणेकरून कुंडी हिरवी आणि उमलल्यानंतर फुलं पिवळी छान दिसतील, असं कॉम्बिनेशन थोडंसं विचार करून केलं आहे. आणि या कुंड्यांना ज्यावेळेस मी हँगिंगच्या होल पाडलं ना त्याच्या बुडाशी अगोदर वाळू, रेती किंवा थोडीशी खडी असं काहीतरी भरून घ्यायचं. तर मी इथं वाळू भरून घेतली आहे, जेणेकरून जर एक्स्ट्रा पाणी झालं तर ते वाळूमुळं पटकन निसटून खालच्या बाजूनी जायला हवं म्हणून. आणि ह्याच्यामध्ये मी ते आता ऑफिस टाईम लावते पिवळं. आणि सगळ्यात लवकर जर चिटकणारं रोप किंवा आपण इझिली वाढवू शकतो असं जर रोप कोणता असेल ना ते आहे चिनी गुलाब. आणि हे समोर जे दिसतंय ते ऑफिस टाईम. अगदी तुम्ही आज लावा आणि त्याला पाणी घाला, उद्या सकाळपर्यंत त्यांनी छान अशी ग्रोथ पकडलेली असते आणि ते छान असं टवटवीतसुद्धा झालेलं असतं. अशी बरीचशी झाडं लावायची आहेत आणि लावतीये पण, पण मुंग्या ठेवत नाही आहेत हल्ली, त्यामुळं त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अलीकडे मी बुरशीनाशक वगैरे ॲड केलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण असं त्याच्यामध्ये कोकोपीट ॲड करतो ना ती माती भुसभुशीत राहण्यासाठी, ओलावा चांगल्या रीतीनं राहण्यासाठी आणि अशी चांगली माती तयार होते. त्यामुळं तुम्ही त्याच्यामध्ये कंपोस्ट नक्की ॲड वर्म सॉरी वर्मी कंपोस्ट मिळत असेल, शेणखत मिळत असेल किंवा गांडूळ खत मिळत असेल, कुंडीतली कोणतीही रोपं लावा, त्याच्यासाठी जेवढी तुम्हाला पोषक माती बनवता येईल ना तेवढी पोषक माती बनवा, जेणेकरून त्या रोपाला एकदा लावलं ना आपल्याला सहा सात महिने तरी त्याची काही काळजी एक्स्ट्रा घ्यावी लागत नाही आहे. या पोषक तत्वामध्ये ते झाड छानरित्या येतं. त्यानंतर बघा पंधरा दिवसाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनी प्लांटची रोप तयार करायचे कसे आणि करून ठेवले होते, मी कट करून ते दाखवले होते. तर आता त्यांची एक दिवसाआड मी पाणी चेंज करत होते आणि त्याला किती या साऱ्या मुळ्या फुटलेत हे तुम्हाला मी आता दाखवलंच आहे. आणि ही व्हाईट रंगाची जी कुंडी आहे तिला मला असं हिरव्या रंगाच्या मनी प्लांटनं गच्च असा गुच्छ कसा असतो तसा टाईप ते हँगिंग मला बनवायचं आहे. म्हणून मला जितकं दाट त्याच्यामध्ये हे मनी प्लांटचं जी रोपं तयार केलेत ना छोटी छोटी ती लावता येतील ना तेवढा माझा प्रयत्न आहे. कारण विकतचं हँगिंग बघितलं ना एवढं घनदाट असतं ना ते, आणि आपण घरी बनवतो ना तर त्यावेळेस ते थोडंसं सुटसुटीत होतं. तर मला तसं करायचं नव्हतं, मला जास्त दाट असं हँगिंग करायचे.
जसजशी ह्यांची वाढ होईल ना तसं मी तुम्हाला नक्कीच दाखवत जाईन इथून पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला. त्यामुळं चॅनलवरती जर नवीन असाल ना तर प्लीज आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक पण करा. तुमचा एक लाईक म्हणजे माझ्या उद्याचा काय व्हिडिओ बनवू याच्यासाठी माझं छान असं मोटिवेशन असतं. त्यामुळं रिक्वेस्ट आहे तुम्हाला लाईक करा म्हणून. तर असं तुमच्याशी गप्पा मारत मारत छान अशी मनी प्लांटची जी रोपं होती ना तयार केलेली तीसुद्धा मी कुंडीत छानरित्या अशी दाटसर लावून घेतलीत. आणि अशी लावल्यानंतर वरूनसुद्धा त्याच्याशी थोडीशी बुडाशी माती टाकून घेतली. मनी प्लांटची रोपं आहेत ना लावत असताना जास्त खोलवर लावायची गरज नाही, कारण त्याच्यावर छोटे छोटे कोंब आलेले असतात. आणि सगळ्या ज्या कुंड्या आहेत ना त्या बघा इथं अशा आणून हँग केलेत आणि आता त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करत आहे. कोणतंही तुम्ही रोप लावा नवीन कुंड नर्सरीत आणून किंवा घरी एखादं रोप तुम्ही कांडी कट करून लावा, तर लावल्या लावल्या त्याला पाणी घालणं फार आवश्यक असतं. त्यानंतर तुम्ही एक दिवसाआड किंवा दोन दिवसांनी जरी पाणी घातलं तरी चालतं. आणि बघा इतका लूक एवढ्या सहा कुंड्यांनी इतका छान लूक आलाय. मला याची उत्सुकता आहे की ह्यांची वाढ हळूहळू कधी होईल आणि ते कधी बघेन आणि तुम्हाला सुद्धा दाखवेन. आणि समोर जी कुंडी दाखवते ना त्याचं बघा हँगिंग तुटलेलं आहे काल.
काल सगळ्यात जास्ती वाईट तर याच झाडाचं वाटलं होतं, कारण बघू शकता तुम्ही. आणि इथं मी हँग केलेलं मागच्या दोन तीन दिवसापूर्वी तुम्हाला दाखवलं पण होतं हे झाड. आणि हे जे आहे लोखंडाच्या साखळ्या आहेत, असं ह्या आहेत, प्लॅस्टिकच्या नाही आहेत. आणि ही जी विकतचीच ह्याच्यासोबत जी कुंडी आलती ना, तर ह्याला ही प्लॅस्टिकची रोप पण आहे आणि प्लॅस्टिकचाच हुक आहे, त्यामुळे हे पडलं पूर्ण. आणि पडल्यानंतर असं वरून पडलं आणि पडल्यानंतर इथलं जे सगळे वेल होते ना, हे का आणखीन तुटलेले वेल आहेत, अडकून बसलेले आहेत, तर पडलं. मला इतकं वाईट वाटलं, इतकं छान फुटलेलं होतं ते, अजूनसुद्धा तुटलेलं कुठं कुठं निघतील ह्याच्यात कदाचित, त्यामुळं थोडंसं म्हणून मग म्हटलं आज जरा हे बघा असं तुटल्या सगळ्या लाईन, त्यामुळे जास्तीच वाईट वाटलं मला. आता ह्या पण आहेत ना तर लावून घेणार आहे. असं खूप नुकसान झालं ह्या झाडाचं, इतकं आवडीनं आणलं, माझीच दृष्ट लागली का काय असं झालं ह्या झाडाला. त्यामुळं आज जरा थोडासा टाईम झाडात घालवला, कारण ह्याचं थोडं दुःख विसरता येईल मला. लेकरांना काहीतरी झाल्यासारखं असं इतकी वाईट फिलिंग येते माझ्या झाडांना जर काय झालं तर. आता ह्याला काय करते, तार आणते वरून, दोन ठिकाणी बांधते. तर आता बघा किती छान दिसायला लागले हे आपलं किचनचा इथला पोर्शन.
आणि एक मानसिक समाधान आणि एक मनाला असतं की नाही आता म्हणजे पडणार नाही म्हणून ही गोष्ट केली आहे. जवळून दाखवते ती तुम्हाला. आणि आता इथं सहा चूक होते, त्यामुळे इथं सहा कुंड्या बसल्या. आणि जी एक वरती जी सुरुवातीला हँगिंग आपण विकत आणली ती तिथं अडकवून टाकली, त्याच्यातली तुटलेली ह्याच्यामध्ये लावलेत. आणि एक मानसिक समाधान की आता जरी हुक तुटलं तरी काय होणार नाही. तर हा नॅपकिन ठेवते जरा बाजूला, घामाने नुसतं ओलं ओलं व्हायला लागले. तर हे बघा इथं हे अशा तार असतात ना, तार बाइंडिंग तार म्हणतात बहुतेक ह्याला. तर ह्या ज्या तार आहेत ना ह्या दोन दोन एकत्र गुंडाळल्या आणि त्याची पण बघा अशी रिंग केली आहे इथं, दोन तारांची, इथं दिसेल तुम्हाला. आणि त्याचा पण तिडा घातलाय, म्हणजे जरी हे तुटलं तरी ॲटलिस्ट बघेपर्यंत ह्याचा तरी सपोर्ट असावा. आणि रोजच्या रोज तरी नाही म्हटलं तरी एक दिवसाआड तरी पाणी घालताना तिथं लक्ष असतंच आहे. त्यामुळे मग ती एक आयडिया केली की तारांनी तिथं गुंडाळ आहे, म्हणजे जेणेकरून मेन हुक तुटलं तर ताराच्या सपोर्टवर राहावं तोपर्यंत माझं लक्ष जातच आहे. दोन दिवसातून एकदा किंवा एक दिवसाआड तरी मी पाणी घालतच असते किंवा झाडताना येता जाता लक्ष राहतच आहे. पण काल बसता क्षणी ती एकदम तुटलं, त्याला पण तसंच ताराचा सपोर्ट देऊन वरती अडकवलं. कुंडी तुटलेल्याचं दुःख नाही दुःख नाही आहे मला बिलकुल, पण ते झाडाच्या ज्या एवढ्या सगळ्या फांद्या तुटल्या ना, एवढं छान असं ते डेरेदार गच्च भरलं होतं ते हँगिंग प्लांट, आणि ते तुटलं ना त्याचं फार वाईट वाटलं. तर आजचा हा छोटासा छानसा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहू द्या. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.